सेवालाल महाराज की
जय.
तो बापू अबेले कार्यक्रम किदो हरिभक्त पारायण अमोल महाराज सुंदर असो कार्यक्रम किदो.
वा. हा हा. हो. वा वा वा. किदो किदो.
हा.
हा हा.
करतानी मंथोनी नवनीता वाया व्यर्थ कथा सांडी मार्ग.
हा हा ऐसे गे अनंता. मार्ग.
हा.
वा.
सुंदर असो कार्यक्रम लेतानी चलो गो.
हा हा.
हा. करतानी वो माऊलीना हर्द करेल छे.
हो भला.
जेन गोरमाटीरो संत कछ.
वा वा वा.
हा.
हा हा.
आजोनी भाया रे तारे नामे न गाया आजोनी भाया रे.
अजोनी बाया रे तारे नामे लगाया अजोनी बाया रे अजोनी बाया रे तारे नामे लगाया अजोनी बाया रे.
रे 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 आजोनी भाया रे.
तारे नामे लगाया अजोनी बाया रे अजोनी बाया रे तारे नामे लगाया अजोनी बाया रे.
ए पोरागडेने भाया बळायो काशी
बाया.
असो जन्म तसे अविनाशी.
ए
पोरागडेने भाया बळायो काशी असो जन्म तसे अविनाशी.
ए ए
आजोनी भाया रे.
तारे नामे लगाया अजोनी बाया रे अजोनी बाया रे तारे नामे लगाया अजोनी बाया रे.
आओ संत वेन चले गए आणि जागा छोड गए जागा छोड गए.
वा वा. हा.
करतानी आजोनी भाया रे.
तारे नामे लगाया अजोनी बाया रे
वा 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 हा.
अजोनी बाया रे तारे नामे लगाया अजोनी बाया रे.
आजोनी भाया हाक मारले जाबा आणि तार सवय गाडी लगे बाळचेनी गोर माटी री रुकडी छिनावर
वा वा. छेरी छेरी. वा बाया.
कोपड मारा गोरूर बाबा.
ए
गोर माटी री रुकडी छिनावर कोपड मारा गोरूर बाबा.
वा वा वा. ए
अरे कुणे लगाया रे अरे कुणे लगाया.
वा. लगाया रे लगाया अधुनी माया रे अधुनी माया रे तारे नामे लगाया अधुनी माया रे.
आओ
वा.
हा बाल बोलो अमोल महाराज, सुंदर असो विषय बोलो.
हा हा. वा.
हा, जेना आरक्षण कथा.
वा वा.
हा, आपण लोक कोणती खोसरे कोणी राते नीच बात की मग लोक कोणती खोसरे कोणी.
हा हा. वा वा वा. हा हा. खोसरे कोणी. वा.
हा, पण आपले ती म्हणून डर लागरोच का वदर आरक्षण नदीने
हा हा. वा वा. हा. वा.
जरांगे पाटील बी पब्लिक, पण गोरमाटीर पब्लिक थरथर तुझा नाकाचा.
हा हा. वा. हो. हा हा.
हा हा बा.
कमी खवताळे नी. देखी कोणी काही नंगारा भवनेर होत.
हा, पछा कमी खवताळ्यानी एक अरबी समुद्र तयार करणार कछा.
हा हा. वा. हा हा. वा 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 वा.
आणि आत्रा आपण रेर बाद ही लढा शंभर वर्ष कंती चालू छे ही लढा.
हा हा. वा वा वा. शंभर वर्ष कधी.
हा, पछा अब ये केर नाते बेटो.
हा हा. हा हा.
हा, ये रांगत આપણે મળ જાય વાળે, ये रांगत આપણે ना.
वा वा वा. मळजाय वा.
हा, पण आपण वर विचारच कोणी किदे.
वा. कोणी किदे.
हा, वरो विचार कोणी किदे.
हा. विचार. वा वा वा.
हा, ए चालो जावार भाई चालो जावार,
ए. बोल बोल.
ए से बळतणी मग होईन जावार, गोर बालारो कार्य घडावार.
हा. ए चालो रे चालो
ए गोर भाई से बळ
ए बाबा
गोर माटीरो कार्य घड. आओ चालो जावार भाई चालो जावार, मुंबईन चालो जावा, मुंबईच मोर्चा कत छ मुंबईन मोर्चाचा.
हा हा. वा वा. मुंबई. हा हा.
हा, आणि हैदराबाद आपलो स्टॉक पडो छ, पण आपण ऊपर ध्यान दे रे कोणी, आपण ऊपर ध्यान कोणी दे रे.
वा. सवार. हा हा. कोणी ध्यान कोणी दे रे. वा वा वा.
हा, एकच मिशन.
हा हा. हा हा.
हा, एकच मिशन आणि गोरमाटीरो आरक्षण, गोरमाटीरो.
वा वा वा. हा. आरक्षण.
हा, ए याडी बेना बाई पोरी बळ जाणी जावा,
वा वा. वा वा. हा हा.
ए जबरदस्त मुठी जगते न बतावा, ए चालो जावा रे भाई चा,
अरे चालो
ए मैं बोई ना चा
चालो
गोर मारी.
कार्य
ओ हा, पछा चालो जावर भाई चालो जावर मुंबई ना गोर माटी रो.
कार्य घडावा रचे. चालो जावा. चालो जावा मुंबई. कार्य घडावा.
हा, पछा थांबे दशक टाइम तो भूक लाग रही बाटी खरा तुझ कुठे.
वा. हा हा.
ए चालो जावर भाई चालो जा, पछा कोणी आम्हाला
चालो ए
कोण महावीरो करिया गडो,
कार्य
ए याडी बाबा भाई बेन भारी बसर गोवा. ए गोर माटी रे देखो कोणी सोहळा. चालो दावर भाई ए मांगो हा एक याडी बापेरचा आपण आरक्षण पर इकी दे. हा तो आदिवासी भी उभरे के कोण उभरे के आदिवासी.
हा हा वा वा हा हा वा
हा आंतरिक पब्लिक છે वो लोक આપણે ચમકારે છે.
हा वा
हा आणि आपण मधूर खोसन ले रे कोणी मधूर खोसन.
हा ले रे कोणी वा वा
हा अरे बंजारा समाज संस्कृती काही છે.
काहीच वा वा हो हा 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 वा
हा बंजारा समाज जंगलाती भटको. हा आंध्राમાં एसटी आरक्षण છે.
हा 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 वा वा वा
हा म्हणून काही लेणं देणं छे पण आंध्रावाळा बी उभे रे रे की हमारे जे महाराष्ट्र गोरमाटी છે कोण आरक्षण मळी चाय कोण हा आरक्षण मळी चाय पण आपण एकजूट चाय एकीचे बळ मिळतील फळ दस की लकडी.
हा हा वा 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 आरक्षण हा हा वा हा हा हो फळ एक का बोजा.
हा एक का बोजा एक बोजा मेले वाळो तांडेर नायक सरी को क्या आणि सेवेन वो सात करेवाळ चाय सात करेवाळ पण આપણે આપણે माई मेळ चाव આપણે આપણે माई हा तर આપણે આપણે माई मेळ धकाणू लागी अंगाडी.
हा चाव छ वा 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 हा हा वा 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 चाय सहा मेळ चाव हा हा साहेबाई
हा लेडरे તમારા गोरमाटी जबरदस्त बनावे एकजुटी. चालो दवर भाई चालो ए बोईना गोरमाटी रे करिया. हा एक मुठी शेर जबरदस्त जर हुई तो ई काम काहीच टाइम छे नहीं.
वा चेरी चेरी
कारण की मोतीन मालम છે ई વાત.
वा वा
गोरमाटी ई कशक છે आणि गोरमाटी कसो છે आणि काही करेवाळो છે.
हा हा कसोच छ छ हा
हा प्रत्येक समाजापेक्षा जास्त समाज આપણો એમાંય ધાસ છે.
वा हा हा वा
हा अब आंगे नाही कोणी वेगो से सुशिक्षित वेगे.
वेगे हा हा वा हो
हा एक एक म्हण की आपण लढा दे रे છે जालनार पब्लिक देखे भी होता.
हा हा वा वा
हा लोक धुशेन लगे वन देखन ओंदूर मी मालम છે की येंदून जर आरक्षण न दिले हा तो आपण कतेरीच रकाडी कतेरीच बी.
हा हा वा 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 हा हा वा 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 रकाडे हा हा
हा हा चालो दावर भाई चालो ए मागो ओरे भारी.
ए एक जागे छेनी गोरमाटी जत्रा प्रांत बी ओदरा प्रांत फर्रीचू पण ते गोरमाटी जत जत वर भाषा बोली गोरमाटीच. कर्नाटक रो, आंध्रा रो, चाळीस गाव रो, खानदेश रो, कोणी कोरेर बोली ओवडी कन्नडीचा, कधी गुजरातीचा, कधी तेलुगूचा, पण जो गोरमाटीचा वो गोरमाटीच बोलत है.
हा तेलुगू सर. वा वा ए
हे ते मरद देख शेर भाई बेला हे निवडन जावा मारे सेवा भायाना हे चालो दावर भाई चालो हे भांगोईला गोरमाटी रो. हा एम प्रत्येकेर फायदो छे माई. આપણો એકલે રોજ કોની જો લડરો બી ઓરોજ કોની આપણો ફાયદો તો આપણા બાલ બચ્ચા સવાર નાત્યા પોત્યા શીખીએ તો વન તકલીફ દાય વાળ છે નહીં.
वा वा छेनी छेनी वा हा हा
હા आज आंध्रार माई एक छोरा जर मरगो कुंवारो पाच लाख रुपया दसो.
वा वा तरी पाच लाख रुपया दच. हा हा वा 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 वा
एक छोरी वाला रेविया वन दोड लाख रुपया वायान दे रे.
देरेच.
तमेन काहीच
डोकरा जर मुरगो तो एक लाख रुपया तेरवी करेन दच.
डोकरा मरगो तो सव्वा लाख रुपया दे रे.
वा वा पच्चीस लाख पच्चीस हजार कधी देतले
हाव नी एक लाख पच्चीस हजार रुपया मरगो तो तेरवी करेन दे रे.
दे रे दे रे આપણે કાંઈ છે એ ભાઈ.
तमेन हमेन काही छे नहीं. हा करताना वर सर्व आपण तयारी करेल છે.
હા હા हा हा
આપણે બાલબચ્ચાન સવલત વે જાય આંગ આપણ પીઢી से સુશિક્ષિત રે જાય.
वा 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 हो
હા કતરા दुसरे झोरिया बटाया.
हा हा
हा पछा
हा वा तर पोतो झुरे दंडीचे.
हा बा कोण
हा हा दादीच केवचे चव्हाणाचे.
रे बिचार मा पोतो છું શાળા કોણ શું કામ ભજને લાગ કોણ માલુમ છે ભજને કતરા પેલા પડત જો
हा वा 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 हा हा चा चा हा हा चाच तारच पोतो नी आम्हाला हा
पण મસ્ત છે काही न काही गुण ચાવच માર પોતો છે ની ગુણ ચાવच. હા હા સેવા બાયા વની કમી કરે નહીં સર્વિસે વાળે પેક્ષા
हा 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 तो नी कमी करेन सेवा भाया.
આમાં તો બેચાળીસ ત્રેચાળીસ વર્ષ કે ખારી છે ને.
हा लोकून तो मीना भरायचं ना पगार મળતો तो तरुतच बाई. हम्म लोकून रातवडा पिसा कोईतच काय वाच.
હા મારી યાડી બાપેર સાસુ સસરે આશીર્વાદ છે.
हा हा तारी आडी कुरपाच तारी आडी तो न जन्मे लावाळ चार घर पोसे वाढरस काही.
મારી યાડી કૃપા છે. વાહ ચાર ઘર પોશે ને વાળું.
हा हा तारी आडी भरोसे खारे जा तार लाल भजन बोलून साठा तोणू एकच बाई
હા હા સાટા તો
परून गरमी चोरी.
હા પણ
हा
मारी आडीर पगेती.
कारेचा.
खारीची.
हा बाटी नाही मळी तरी हाणून बरकावचा तारी याडीर पगेती.
अशी नवत किलेर वीस.
छोरा तीन तन एक भुको मरत होती ती.
रातीन बाटी कोण खातो?
उपेसन मान मेलो.
उपासन मांडवेल होतं.
हा घी खाल दोघं.
हा.
हा.
पछा.
वा याडीर कुरपाच.
आंध्रा कर्नाटक फर्री वीस.
तारी याडीर पगेती.
हा.
हा हा.
गाडी फर्री वीस.
तारी याडीर पगेती. पाणी माई फरी तारी याडीर पगेती.
ए तांडे माई वीस.
तारी याडीर पगेती. बगर बाटीर भजन बोल रही हूँ तारी याडीर पगेती.
गणेश बिहार ससरे बाटी का नाही जा बा.
रातेन पडगी.
केजे प्रति पडी वीस. हा.
हा एक जण ऍक्सिडेंट मरिया तारी याडीर पगेती. अनुज मारा तारी याडी आवा.
ऍक्सिडेंट वेनी.
हात पर पुरा मार हात पग तोडी नी.
विश्वास रखाड.
हा हा.
ई मारो गोरमाटीच.
वा वा विश्वास.
हा.
विश्वासम फलदायक.
वेंडी तू हेट पडतेच बरोबर तर उच्च हेल्ली देव.
हा हा.
येन गोरमाटी कच.
वा वा वा.
हा.
हा.
ये ना.
गोरमाटी कच.
हा.
हा हा.
भिया केना को आपणो.
हा हा.
भजने काय लेणो देणो छे कोण शरबत परा.
छेनी फक्त. हा हा.
कोणा गाडी टन टन करू.
लागो हा.
काय भजन बोला. लकत लागो काही कला.
हा रातेन कळो कोणी पण आप मुंडी दुकरी मा.
हा बा.
वा वा वा.
पण आजचं वेगो तेड पडगी बाबा हानू जर मुंडी पडी वेती तर भेजो बाहेर निकळाय वाळो मारी बी सारी वेलोळ वेदाय वाळो.
हा. वा वा वा. तार वेळो वेदाय कोण रात भरेल विचार करी सुकर पडगी बाबू.
हा मग दी तीन वर्ष बोलियो न बोलियो.
हा, वा वा.
तार खांदे बंदूक मेलू केरी.
वा वा मेलनी बाई.
बंदुके वाळा बाई जर हानू पडती बी है.
हा हा वो हात कसर गोनी गाडी पर.
तो आगे निशाणा रखाडे ऊपर गोळी मार दी. हा.
कसं वे नी.
करतानी मस्त रेन चले जावा.
ये जा पण क्या गलती काही क्रिया.
हा.
हा हा. के ना आयडिया.
हा.
गर्दी जर आपण गाडी काढे जर दुसर गाडी आपण डिले पावगी तर ऍक्सिडेंट वेरोज काही मालम छे नी.
हा.
हा.
जाधव जाधव છે જાધવ એકસો થી બેસણું ચા પાણી ચાલુ છે. જતરાઈ જાધવ એ જો કોણ ચા પાણી ચાલુ છે એકસો થી બેસો બાબુ.
करथाय केरच.
वा दत्त दत्त.
एरसन केरच.
वा वा.
अनंत उपकार भगवान तेरो आपली माहिती सुंदर मूर्ती चली की जेन याडी केरे झाड.
हा हा. वा वा वा.
आई म्हणजे काय असते?
काय असते?
आई म्हणजे दुधावरची आई म्हणजे काय असते?
साय असते. काय असते?
आई म्हणजे लंगड्याचा आई म्हणजे काय असते?
पाय असते. काय असते?
आई म्हणजे भिरकलेल्या वासराची तो वासरू फाट गोविया.
माय असते. वर एके जाग जमा करे वाला याडी छा.
करताय कवी कवित्व किदो.
हा किदो भाई.
हा.
हा हा.
आई माझी मायेचा सागर
हा हा.
वा, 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 वा.
दिला तिने जीवनाकार.
वा, वा, वा.
आई मायेचा सागर, दिला जीवनाकार. आई मायेचा सागर, दिला जीवनाकार. आई माझी
मायेचा सागर,
आ, या तडपत्या उन्हात, या रखरखत्या रानात, राहिलीस माझ्यासाठी ग तू कष्टाच्या घामात. कधी पडेल मुठभर भात, कधी होई तुला उपवास, ओल्या मातीतून चालताना अनुभविले काट्याचे फास. आई माझी दिला तिने. हो हो हो. તમારે કોઈ તમારે કોઈ જાદવ છે કઈ?
ते
એ તો પછી ઓલી સાકર પણ પીએંદા
राठोड છે वो.
याडी बारी मायारो सागर बाप आ तीन पेटेन बघाई अपना जीव दूध पराई.
हा.
पाटी नाक तिने बाळा याडी मारी झोळी आलाई याडी बारी बाप याडी मारी. आ आय पोली शाळे माहिती याडी डुंडरी सरतोन दिकायो कोणी याडीन याडी दूर मने मने मयाडी बारी याडी बारी.
बळीराम भाऊ राठोड, रेवाळ सावरखेड, यावर भाई समिती एकावन्न रुपया सप्रेम भेट. धन्यवाद, धन्यवाद. करतानी केर छ?
हा, याडी मार.
मायारो सागर छ.
वा, वा, वा.
हा?
हा, हा.
टाइम वेरो छ. टाइम जर वेगो तो आम्ही केना. हा, वेगो?
पाच मिनिट चालू.
तोरा गुणा पाळो, गुणा पोसो रे पराणिया. तोरा गुणा पाळो, ए गुणा ए तोरा गुणा पाळो, गुणा पाळो, ए गुणा. पण कुण पाळो, कुण पोसो रे पराणिया? कुण भोगो सकरात?
वा.
हा?
हा, हा.
कोण दिनो नया दार, नया दार. कोण बाळो तारो करतार, तारो करतार. कोण कोण पाळो,
कोण पोसो रे पराणिया, कोण भोगो सकरात.
कोण
कोण पाळो, कोण पोसो रे पराणिया.
ए
कोण भोगो सकरात.
आजो नि दयाळू भजने मा. जय सेवालाल, जय सेवालाल.